Vaijapur तालुक्यातील फकीराबादवाडी शिवारात एका शेतात रंगलेल्या जुगार अड्ड्यावर विरगाव पोलिसांनी अचानक धाड टाकून 4,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची कारवाई 24 मार्च रोजी केली. या प्रकरणात 8 जणांविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती विरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघोडे यांनी दिली आहे. 24 मार्च रोजी 3:30 वाजेच्या सुमारास फकीराबादवाडी शिवारात दादासाहेब थोरात यांच्या मालकीच्या शेतातील लिंबाच्या झाडाखाली मोकळ्या जागेत पवन दिलीप निंबाळकर वय 34 वर्षे राहणार लाडगाव, अनवर पीर मोहम्मद सय्यद वय 48 वर्षे राहणार लाडगाव, ज्ञानेश्वर शंकर त्रिभुवन वय 50 वर्षे राहणार नगिना पिंपळगाव, रामेश्वर सोपानराव जाधव राहणार लाडगाव, सादिक मनसूर शेख राहणार लाडगाव, सुरेश मधुकर बोर्डे राहणार मातुठाण, गोरख निवृत्ती थोरात राहणार फकीराबादवाडी, नवनाथ नारायण घोडके राहणार लाडगाव या ठिकाणी जुगार खेळ खेळत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी घेतलेल्या झडतीत 8,400 रुपयेची रोख रक्कम व 40,000 रुपये किमतीचे 7 मोबाईल व 4,10,000 रुपये किमतीच्या दुचाकीसह जुगाराचे साहित्य असा एकूण 4,58,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची कारवाई केली आहे. या प्रकरणात विरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.